KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
किती बी संकट असू द्या, केवढ्या बी संकटात तुम्ही अडकलेले असू द्या, त्या संकटामध्ये गळ्यामधला जो रुद्राक्ष आहे त्या रुद्राक्षाला तुळशीच्या माळीला कपाळाला लावा आणि भगवान परमात्म्याचं भोलेनाथाचं स्मरण करा. हे भोले बाबा, आता मला मार्ग सुचत नाही, मी काय करू कळत नाही, मला काय निर्णय घ्यावा कळत नाही. अशा वेळेला भोलेनाथाचं स्मरण करा. एका मिनिट दुसऱ्या मिनिटाला भोलेनाथ तुमच्या हाताला धरून तुम्हाला मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाही. सज्जनो, एकमुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घाला, घरातली लक्ष्मी कधी संपणार नाही. बऱ्याच लोकांचा असा बी एक प्रश्न असतो, महाराज आमच्या जीवनामध्ये आम्ही खूप कष्ट खूप करतो, पैसा बी खूप येतो घरामध्ये, पण आलेला पैसा टिकतच नाही. घरात आलेला पैसा जर टिकावा वाटत असेल सज्जन होत, आज महाशिवरात्रीच्या दिवशी एक तुम्हाला उपाय सांगतो. कष्ट करून सुद्धा काही काही लोकांच्या हातामध्ये असतात. माणसं म्हणतात किती बी पैसे येतात, हो खूप पैसा येतो पण टिकत नाही, घरामध्ये आनंद नाही, घरामध्ये चैतन्य नाही, घरामध्ये कुणाचंच कुणाचं जमत नाही, घरात सारखं भांडणच असतं, समाधान नाही, सुख लागत नाही. अशा माणसाने जीवनामध्ये जर ती आलेली घरातली लक्ष्मी कायमस्वरूपी टिकावी असं जर आपल्याला वाटत असेल तर काय करावं? एक उपाय तुम्हाला सांगतो. एकमुखी रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये धारण करा. पूर्ण रुद्राक्षाची माळ असेल तरी चालेल, त्याच्यात मेन महत्वाचा मोठा एकमुखी रुद्राक्ष धाग्यामध्ये बांधा. घरातल्या सगळ्या माणसाच्या बांधला तरी चांगली गोष्ट आहे. एकमुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घाला. दी दोन मुखी रुद्राक्ष काय करतो? माणसाच्या जीवनातल्या जे कष्ट असतात, बाधा असतात, ते कष्ट बाधा नष्ट करण्याचं काम दोन मुखी रुद्राक्ष करतो. तीन मुखी रुद्राक्ष मी कालच बोललो होतो. तीन मुखी रुद्राक्ष हा मुलांच्या गळ्यामध्ये घाला. मुलाचा अभ्यासामध्ये मन लागावं, चांगला मेरिट लिस्ट मध्ये पोरगा पास झाला पाहिजे, नंबर एक पोराचा आला पाहिजे, अभ्यासात त्याचं मन लागलं पाहिजे, याच्यासाठी त्याची बुद्धी तल्लक झाली पाहिजे, याच्यासाठी तीन मुखी रुद्राक्ष पोरांच्या गळ्यामध्ये घालायचा. ज्याला नोकरी लागत नाही, त्याला त्याचे नोकरीचे योग जुळून येणार, सफलता त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होते. ज्याला मोठं बनायचे, मोठं व्हायचंय, यश मिळवायचंय, त्याने तीन मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घातला पाहिजे. एखाद्याची काही महत्वाची वस्तू हरवलेली जर असेल आणि ती काही करूनही जर आपल्याला भेटत नसेल तर चार मुखी रुद्राक्ष आपण जर गळ्यामध्ये घातला तर हरवलेली वस्तू तुम्हाला मिळवून देण्याचं काम चार मुखी रुद्राक्ष करतो. एखादं आपण कार्य हाती घेतलं, काम हाता हाती घेतलं, एखादं दुकान असेल, नोकरी असेल, काही सर्व्हिस असेल आणि ते काम जर निर्विघ्नपणे पार पडावं, त्याच्यात आपल्याला यश मिळावं, ते काम चांगलं व्हावं, नोकरी चांगली चालावी, दुकान चांगलं चालावं असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी पाच मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घालावा. कोर्टातले कचेरीचे अडकलेले काम जर निर्विघ्नपणे पूर्ण पडावेत, पार पडावेत, याच्यासाठी सहा मुखी रुद्राक्ष गळ्यात घालावा. धनवान जर बनायचं असेल तर सात मुखी रुद्राक्ष आहे. आठ मुखी, नऊ मुखी, दहा मुखी आणि अकरा मुखी, चार रुद्राक्ष, चारीपैकी कोणता बी जर शरीरामध्ये सज्जन हो रोग असतील, वेगवेगळे रोग जर शरीरामध्ये असतील तर ते रोग शरीरातले नष्ट करण्यासाठी आठ मुखी, नऊ मुखी, दहा मुखी आणि अकरा मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घालावे. त्या या चार पाच रुद्राक्षापैकी कोणता बी कॅन्सर सारख्या रोगाला सुद्धा नष्ट करण्याची ताकद सज्जन हो रुद्राक्षामध्ये. संध्याकाळी रोज जर समजा आठ मुखी, नऊ मुखी, दहा मुखी आणि अकरा मुखी रुद्राक्ष जर संध्याकाळी पाण्यामध्ये भिजू घातला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते रुद्राक्षाचं पाणी जर आपण पिलं रोज तर कॅन्सर सारखा आजार सुद्धा नष्ट करण्याची ताकद रुद्राक्षामध्ये. त्या रुद्राक्षाचं पाणी जर आपण माणसानं नियमित रोज सकाळी पिलं, रात्री भिजू घालून, तर शुगरवाल्या माणसाची शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये आणण्याची ताकद रुद्राक्षात आहे सज्जन. प्रयत्न करून बघा, प्रयोग करून बघा, फार सोपा आहे. रुद्राक्ष पाण्यामध्ये भिजू घालायचे आणि सकाळी त्याचं पाणी प्यायचं. अगोदर टेस्ट करा शुगर आपली किती आहे, आणि हा प्रयोग आठ दिवस करा. आठ दिवसानंतर पुन्हा एकदा चेक करून बघा, तुमचा शुगर लेवल पन्नास टक्क्यावर येणार, पन्नास टक्क्यावर. असं हळू नित्य नियमाने जर आपण करत राहिलो तर ते हळूहळू हळूहळू कमी होऊन जाणार पूर्ण. बारामुखी रुद्राक्ष जर आपण गळ्यामध्ये घातला तर ब्लड प्रेशर शरीरातलं कंट्रोलमध्ये ठेवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. तेरामुखी रुद्राक्ष संपत्ती वाढवण्यासाठी आणि मानसिक कमजोर झालेला माणूस जर असला, निर्णय काय घ्यावा कळत नाही काय काय माणसाला, एखादं धाडसाचं काम काही करायचं तर पहिलं माणसाच्या डोक्यात विचार येतो, हे आपल्याला जमन का, ह्याच्यात आपल्याला यश येईल का, असं म्हणून माणूस कोणतंच काम करत नाही. मानसिक कमजोरी समजायचं याला. अशी मानसिक कमजोरी नष्ट करण्यासाठी चौदा मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घालावा. एक मुखी ते चौदा मुखी रुद्राक्षाचं महत्व मी आता तुमच्या समोर मांडलंय. रुद्राक्ष हा अतिशय प्रभावी साधन आहे सज्जन हो. आणि विशेष म्हणजे जेवढा रुद्राक्ष छोटा असेल तेवढा अत्यंत कारगर आणि प्रभावी असतो. गळ्यात जर माळ घालायची असेल रुद्राक्षाची तर ती रुद्राक्षाची माळ ही छोट्या मण्यांची असावी, अतिशय छोटे मणी. जर कधी गेलात तिकडं ऋषिकेश हरिद्वारला तर तिकडं रुद्राक्षाचे झाड आहेत. त्या रुद्राक्षाचे जे झाड आहेत सज्जन, त्या रुद्राक्षाच्या झाडाचे मणी आपण आणले पाहिजे. रुद्राक्षाच्या झाडाचे मणी जर आपण आणले, माझ्या आता सध्या गळ्यामध्ये बघा, हरिद्वारमध्ये ही जी माळ आहे, हरिद्वारमध्ये कनखल नावाचा एरिया आहे. त्या कनखलमध्ये अवधेशानंद महाराज स्वामीजी म्हणून संन्याशी महात्मे आहेत, जुन्या आखाडाचे महात्मे आहेत. त्यांच्या आश्रमामध्ये एक झाड आहे रुद्राक्षाचं. त्या झाडाचे वेचून खालचे मणी वेचून आणून आम्ही ही मान माळ बनवलेली आहे. रुद्राक्षाचे झाड आहेत, त्याचे मणी खाली पडतात, साईज त्याच्या वेगवेगळ्या असतात. ओरिजिनल जर असेल तर तो अत्यंत प्रभावी आहे. आजकाल डुप्लिकेट रुद्राक्ष सुद्धा मार्केटमध्ये भेटतात आपल्याला, पण ते त्याचा काही फायदा होत नाही. प्रत्येक मण्याचं महत्व आहे बघा. काही काही लोकांच्या हातामध्ये बघा, मोठमोठे लोक जर तुम्ही बघितले, अमिताभ बच्चन सारखा माणूस, शाहरुख खान सारखा माणूस, हे काय कमी श्रीमंत माणसं नाहीत, पण त्यांच्या हातामध्ये सुद्धा नीलम नावाचे मणी त्यांच्या हातामध्ये आहेत, अंगठ्यामध्ये. मोठमोठे लोक त्या ज्या त्या मण्याचा वेगळा आणि विशेष प्रभाव असतो सज्जन. नवग्रह आहेत, नवग्रहाचं एक वेगळं विशेष महत्व आहे. काही काही लोकांच्या हातामध्ये तर नऊच्या नऊ सगळे ग्रह असतात. पण एक लक्षात घ्या सज्जन, या सगळ्या ग्रहापेक्षा, नवग्रहाच्या मण्यापेक्षा, बाकी कोण्याही मण्यापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ जर साधन आणि सगळ्यात श्रेष्ठ मणी जर कोणता असेल तर भगवंताच्या नामाचा मणी सगळ्यात मोठा श्रेष्ठ आहे. पहा, त्या नामामध्ये एवढी ताकद आहे भगवान परमात्म्याच्या. अखंड भगवान भोलेनाथाचं नामस्मरण जर आपण आपल्या जीवनामध्ये केलं ना तर कोणताच मणी घालायची गरज नाही. स्मरण कायम करत राहावं, भजन करावं त्या भोलेनाथाचं. कसं करायचं?
सगळ्यांनी म्हणा, आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. बेलाचे पानं जरी नाही आणले तुम्ही आज, बेल जरी नाही आणले, पण आता सगळ्यांनी तोंडाने म्हणायचे भजन. दिंडीमध्ये फार सुंदर म्हणलं सगळ्या महिला मंडळींनी, माईकमध्ये म्हणत होत्या त्या.